सुषमा अंधारेंना घ्यायला आलेल्या हेलिकॉप्टरला अपघात. सुषमा अंधारे आणि पायलट दोघेही सुखरूप. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेल्या हेलिकॉप्टरला अपघात झालाय. सुषमा अंधारे आणि पायलट दोघंही सुखरूप आहेत. महाड इथे ही घटना घडली आहे. सुषमा अंधारे या शिवसेना महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी गुरुवारी महाड इथे आल्या होत्या. महाडची सभा करून मुक्काम केल्यानंतर आज सकाळी त्या हेलिपॅडजवळ आल्या. चॉपरनं ते दोन ते तीन घिरट्या घातल्या आणि अचानक मोठा आवाज झाला. धुळीचे लोट उठले. लोकांनाही सुरुवातीला नीट काही समजलं नाही, पण काही वेळानं हेलिकॉप्टर कोसळल्याचं सर्वांच्या लक्षात आलं. सुदैवानं कॅप्टन सुखरूप आहेत. दरम्यान मी आणि माझा लहान भाऊ आम्ही दोघं प्रवास करणार होतो, पण आम्ही सगळे सुखरूप आहोत. प्रवास सुरू करण्याआधीच ही घटना घडली, असं सुषमा अंधारेंनी सांगितलंय. सुषमा अंधारे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या स्टार प्रचारक आहेत. त्यांच्या खास भाषण शैलीसाठी त्या ओळखल्या जातात.